जर तुम्ही बिझनेस स्टार्ट केला असेल, वाटते तुम्हाला जे कॅटलॉग पीसेस असतात तर ते पण आम्हाला ऍड करायचे आहे आमच्या शॉपमध्ये, तर नक्की हा व्हिडिओ तुमच्यासाठी बेस्ट असणार आहे. तुम्हाला असं जे कलेक्शन आहे बॉक्स पॅकिंग मिळते 215 रुपयापासून स्टार्टिंग. अगदी छान बॉक्स पॅकिंग एवढं छान आहे, त्याच्यापेक्षाही तुम्हाला सुंदरसं हे साडीचं कॉन्सेप्ट मिळणार आहे. बघू शकता कॅटलॉग पीस म्हणजे की लूज पॅकिंग जर आपण ठेवली, त्याच्या सोबत सोबत जर तुम्ही अशी बॉक्स पॅकिंग ठेवली तर तुमचा फायदा आहे. कसा फायदा आहे? आपण लूज पॅकिंग सोबत जे मार्जिन कमवतो त्याच्यापेक्षा डबल ते टिबल मार्जिन आपल्याला बॉक्स पॅकिंग मध्ये मिळत असते. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे AjmeraFashion मध्ये. जर व्हरायटीज खूप सारी इथे तुम्हाला मिळत असते, वेगवेगळे डिझाईन, वेगवेगळे पॅटर्न आपण जेवढे ठेवले तेवढे कस्टमरसाठी पण बेस्ट असतं आणि आपल्यासाठी पण बेस्ट असतं. म्हणजे की तुम्हालाही कळलं असेल की मी सांगण्याचा काय प्रयत्न करत आहे, कारण व्हरायटीज आपण वेगवेगळी ठेवली, वेगवेगळे कलेक्शन ठेवलं तेवढं आपल्यासाठी बेस्ट असतं. पुढचं तुम्हाला कलेक्शन दाखवते. कॅटलॉग बघून तुमच्या तर लगेच लक्षात आलं असेल की मॅडम कुठलं कलेक्शन दाखवणार आहे. हो, अगदी बरोबर, बांधणीचं कलेक्शन. म्हणजे बांधणीचं कलेक्शन असं आहे की सगळ्या टोटल महिलांना हे कलेक्शन खूप आवडतं. एखाद्या महिलेला नसेल आवडत, पण 99% महिलांना बांधणीचं कलेक्शन खूप आवडत असतं. आणि याच्यात वेगवेगळे क्लॉथ, वेगवेगळी व्हरायटीज याच्यामध्ये मिळत असते. हे बघू शकता, अगदी सुंदर कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला लेस हे जे आहे ना कॉन्सेप्ट मिळणार आहे. छोटे जे डिझाईन्स आहे ते बांधणीचे चेक्स मध्ये तुम्हाला असं कलेक्शन मिळणार आहे. तुम्हाला मगाशी मी कॅटलॉग दाखवलं, तर या पद्धतीने तुम्हाला पूर्ण कलर चार्ट याच्यात मिळत असतात. बघा, या पद्धतीने तुम्हाला 8-10 जे पण काही सेट असतं ते तुम्हाला घ्यावं लागतं. बऱ्याच लोकांनी बिझनेस स्टार्ट केला आहे पण त्यांनी कॅटलॉग पीस नाही ठेवले, मग ते तुमच्यासाठी खूप नुकसानदायक आहे. म्हणून मी तुम्हाला सांगते, थोडं का असे ना, जास्त नाही म्हणते मी, थोडं म्हणजे 25 ते 30 हजाराचा एक पार्सल बनवा तुम्ही इथून, तुम्हाला नक्की बेनिफिट कसं मिळतो तुमच्या लगेच लक्षात येऊन जाणार आहे. भरपूर कलेक्शन इथं आहेत. मी एक कलेक्शन तुम्हाला दाखवते व्हाईट कलर मध्ये. आता काय बऱ्याच महिला पशुपती व्रत करतात किंवा सोमवार करतात, तर त्यांची डिमांड असते की स्पेशल व्हाईट मध्ये हवं. तर क्वालिटी पहा, एकदम सॉफ्ट आणि एकदम सुंदरशी क्वालिटी तुम्हाला याच्यात मिळणार आहे. स्पेशल व्हाईट कलर मध्ये येणार आहे आणि याच्यामध्ये जे आहे ना फ्लावर प्रिंट आहे हे वेगवेगळे मिळतील. हे बघा, सगळे सुंदर आणि छान कलर चार्ट तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे हे 6 पीसेस सेट आहे, किती एकदम छान कलर आहे आणि सुंदरसं कलर डिझाईन याच्यावर बनवलं गेलं. अगदी सुंदर तुम्हाला हे कॅटलॉग सोबत असं पीस मिळणार आहे. आणि याच्यासोबत तुम्हाला म्हणजे वेगवेगळी व्हरायटी जर घ्यायची असेल तर या रेंज मध्ये तुम्हाला वेगळी व्हरायटीज पण मिळणार आहे. पुढचं मी तुम्हाला कलेक्शन दाखवते. एक इथं ओपन पडली आहे साडी, हे बघू शकता, हे पण तुम्ही बघू शकता, अगदी सुंदर तुम्हाला जॉर्जेट मटेरियल मध्ये खूपच सुंदर आणि डार्क शेड मध्ये हे कलर चार्ट मिळणार आहे. म्हणजे की फर्स्ट आपलं इम्प्रेशन इथून स्टार्ट होतं मंडळी, की आपण कस्टमरला कसं कन्व्हिन्सिंग करतो किंवा कस्टमरला कसं पॅकेजिंग देत आहे, कशी साडी देत आहे, क्वालिटी कशी देतो आहोत याच्यावर डिपेंड करतात. जसं तुम्हाला मी ही साडी दाखवते, अगदी सिम्पल सोबर आहे. आता आहेरांसाठी कोणाला गिफ्ट करायचं असेल जवळच्या लोकांना तर तुम्ही बॉक्स पॅकिंग द्या. बॉक्स पॅकिंग मध्ये जेवढा तुम्हाला आपण म्हणतो ना एक आनंद भेटतो की नाही खूप चांगली क्वालिटी आणि चांगली व्हरायटीज आम्ही समोरच्या व्यक्तीला देतोय आणि कस्टमरला आपण जेवढी चांगली क्वालिटी देणार तेवढं आपल्यासाठी बेस्ट आहे. जर एक कस्टमर आपल्याकडे जुडलं तर ते हमखास तुमच्याकडे 4 ते 8 कस्टमर ऑटोमॅटिक आणेल.
आणि ज्या लोकांना बिझनेस कमी वेळात मोठा करायचा आहे तर त्यांच्यासाठी हे ट्रिक एकदम बेस्ट आहे. म्हणजे की काय असं ना, कस्टमर सोबत आपण कसं डील करू शकतो, कसं बोलू शकतो, हे तुमच्यावर डिपेंड आहे. आता भरपूर कस्टमर वेगवेगळ्या पद्धतीने येतात, वेगवेगळ्या मेंटॅलिटीचे असतात, त्याच्यामुळे तुम्हाला जसं आपण म्हणतो डोक्यावर बर्फ आणि तोंडात खडी साखर घेऊन आपल्याला बिझनेस स्टार्ट करायचा आहे. म्हणजे भरपूर व्हरायटी तुम्हाला इथे मिळत असते. सेट वर आपल्याला सगळे कलेक्शन घ्यावं लागतं. या पद्धतीने पूर्ण सेट असतं, म्हणजे की जे काही 8, 6चं 10चं जे एक पॅकेज असतं पूर्ण ते तुम्हाला घ्यावं लागतं. इथे सिंगल पीस नाही मिळत. कारण काय असतं ना, ज्या लोकांना बिझनेस करायचा आहे त्यांच्यासाठी AjmeraFashion खूप बेस्ट आहे. तुम्हाला यायचं आहे ना AjmeraFashion मध्ये, Surat स्टेशन पासून फक्त 1 किलोमीटर आहे. Surana 101 सरळ ग्राउंड फ्लोअरला तुम्हाला AjmeraFashion दिसणार आहे. आणि नसेल तुम्हाला समजत तर तुम्हाला पिक अँड ड्रॉपची पण आरामात सुविधा आहे. म्हणून तुम्ही जिथे उभे राहाल तुम्ही तिथेच राहा. Ajmera Fashionचा तुम्हाला घ्यायला एक कार येणार आहे किंवा पिक अँड ड्रॉप साठी आमचं कोणीही पण पर्सन तुम्हाला घ्यायला नक्कीच येईल. म्हणून बेफिकर बिंदास होऊन तुम्ही AjmeraFashion सोबत जुडा. नक्कीच हे सुंदर जे कलेक्शन दाखवलं होतं ते तुम्हाला आवडलं असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. कारण काय असतं ना, जेवढं तुम्ही शेअर करणार तसंच तुमच्यासारखंच एक दुसरा व्यक्ती असेल, त्याला बिझनेस जर स्टार्ट करायचा असेल तर नक्की तो AjmeraFashion सोबत जुडेल. जसं तुम्ही हे बघू शकता, ब्रासो मध्ये अगदी लाईट अँड डार्क शेड मध्ये सुंदरसं हे कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. आणि पॅकेजिंग हे बघा, AjmeraFashion म्हणजे की हेच एक खरं चिन्ह असतं मॅन्युफॅक्चरचं. म्हणजे तुम्ही बघू शकता कॅटलॉग सोबत तुम्हाला असं छानपैकी पॅकेजिंग मिळणार आहे, कॅटलॉग मिळणार आहे. AjmeraFashion सांगतं सन्मान भरी सुंदरता, बिलकुल एकदम बरोबर सांगतं AjmeraFashion सन्मान भरी सुंदरता, म्हणजे की सर्वात गोष्टीत आपण सन्मान केला तर अगदी चांगलं असतं. आणि मी तुम्हाला मगाशीच म्हटली, डोक्यावर बर्फ आणि तोंडात खडी साखर ठेवली तर नक्की तुमचा बिझनेस कमी वेळात कसा मोठा होतो तुम्ही मला नक्की कमेंट करा. आशा करते तुम्हाला व्हिडिओ तर नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर अशा छान आणि सुंदरशा व्हिडिओ सोबत भेटते मी पुन्हा सुंदरशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्कार.